भाई, कोणीतरी वेडाच असेल जो या रीलवरती येऊन कमेंट करेल की मेरी वाली अलग आहे. भाई, तेरी वाली अलग नाही. एक स्टोरी सांगतो, ती स्टोरी ऐक, तुझा प्रेम करायचा किडा जाग्यालाच मरून जाईल. मी ज्या कंपनीमध्ये काम करतोय ना, मी कुवेत कंट्रीमध्ये काम करतोय हॉटेल इंडस्ट्रीमध्ये ॲज अ शेफ. आणि या कंपनीमध्ये इतकी सारी मुलं काम करतात आणि त्या सगळ्यांचा एक एक पास्ट मी ऐकलाय आणि इतका घाण आणि इतका वर्स्ट ऐकल्यानंतर भाई कोणतरी जीव पण देईल किंवा जागेला शॉक होतील. एक मुलगी आठ वर्ष रिलेशनमध्ये राहिल्यानंतर लग्नाच्या वेळी त्या मुलग्याला ऑन the spot block करू शकते, एक अननोन पर्सनसारखं ट्रीट करू शकते. एक मुलगी दोन वर्ष रिलेशनमध्ये राहिल्यानंतर जेव्हा तो मुलगा वॅकेशनसाठी गावी जाईल आणि तो रिटर्न येण्या अगोदरच जेव्हा ती दुसऱ्या मुलासोबत रिलेशनमध्ये येते, भाई या सगळ्याचा काय मतलब आहे? एका महिन्याच्या लॉंग डिस्टन्समध्ये रिलेशन खराब होतं आणि एक मुलगा ज्याला दहा हजार पगार नाही पण तो ऐंशी हजार कलेक्ट करून देतो आपल्या गर्लफ्रेंडला, जॉब ऑफर येते तेव्हा तिला, आणि जेव्हा तिला जॉब ऑफर होतो भाई ऑन the spot block, सगळीकडून कुठूनच कॉन्टॅक्ट नाही करू शकत. आणि तू म्हणतोस तुझीवाली अलग आहे. भाई, एक मुलगी आपलं लग्न मोडण्याची हिंमत सुद्धा ठेवते, एक लग्न मोडण्याची क्षमता मुलगीमध्ये असते. त्यामुळं असं कधीच विचार नको करू की तुझीवाली अलग आहे. ज्या दिवशी तुझ्यापेक्षा बेटर ऑप्शन तिच्या समोर येईल भाई, तुझा त्यावेळी पत्ता कट झालाय म्हणून समज. सीतासारख्या मुली हाताच्या बोटांवर मोजण्या इतक्या पण नाहीत. त्यामुळे जर कुत त्यामुळे कुत्रं बाळग मांजर बाळग पण तुझीवाली अलग आहे हा विचार कधीच बाळगू नको. समजते काय? शंभर मुलं फक्त तिच्या डी एममध्ये पडून असतील आणि असं तसं तर मागे पुढे फिरत असतील, पण तुझ्या मागे कोण आहे? कोणीच नाही. इवन ती सक्सेस जरी नाही झाली तरी तिच्यासाठी गधा मजदुरी करणारा कोणीतरी आहे, कोणीतरी तिला घेऊन जाईलच. पण तुझं काय? तुझा हात कोण धरणार? जर तुझ्या अकाउंटमध्ये पैसे नाही आहेत तर घरातले तुला किंमत नाही देणार, Girlfriend तरी दूरचीच गोष्ट आहे. क्या लेकर आए थे क्या लेकर जाओगे, हेच जर माइंडसेट असेल ना तर पंचवीस जसं टाइम वेस्ट करून घालवलंय तसंच घालव सव्वीस पण. पण काही ड्रीम्स असतील, काही एक्सपेक्टेशन्स आहेत तर स्किल्सवरती किंवा बिझनेसवरती फोकस करायला चालू कर. विदाऊट पैशांची लाईफ भाई तुझं जगणं मुश्किल करून टाकेल. प्रेमाने घर नाही चालत हे जितक्या लवकर समजशील ना तितक्या लवकर पुढे जाशील. समजतंय? मेंदूने अपंग नको बनू. जर मुलगीसाठी वेडा असेल तर काकण मूवीमधला किसू बनशील. तुला सरळ सरळ समजते की जिथे तुझ्या प्रेमाची, तुझ्या फिलिंगची काही किंमत नाही तिथे तू जातोस तरी का? तू तुझा सेल्फ रिस्पेक्ट साईडला ठेवून तिला समजवायला, सांभाळायला बघतोस तरी सुद्धा ती तुला समजून घेत नाही, तिथे तू थांबतोस तरी का? अरे थोडं मॅच्युअर बन. ती तुझ्या लाईफमधून निघून जाते जाऊ देत. जर ती तुला घेऊन निगेटिव्ह असेल आणि तू तिला पॉझिटिव्ह करायला जाशील तर तू तिच्यामध्ये अडकशील. कधी ती तुझ्या लाईफमधून निघून जाईल, दुसऱ्यासोबत लग्न करेल, त्याच्यासोबत मुलं पण करेल, तरी सुद्धा तुला इथे मूव्ह ऑन होता येत नाही. कधी तू म्हातारा होशील, तुझ्या डोक्यावरचे केस पांढरे होतील, केस गळतील, तू टकला होशील, तरी सुद्धा तुला इथे मूव्ह ऑन होता येत नाही. थोडं मॅच्युअर बन यार, डोक्याने पांगळा नको बनू. स्वतःला थोडं समजव, ती जाते तर जाऊ देत.